अकोला लोकसभेसाठी काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी घोषित. काँग्रेसने अकोला लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाची उमेदवार म्हणून काँग्रेसचे महासचिव के.सी. वेणुगोपाल यांनी घोषणा केली आहे. काँग्रेसच्या गटातून डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाला मोठा विरोध होता. डॉक्टर अभय पाटील अलीकडे पक्षात दाखल झाले असून त्यांचे पक्षकार्यासाठी कोणतेही योगदान नाही, असे काँग्रेसमधील काही नेत्यांचे म्हणणे होते. डॉक्टर अभय पाटलांना होणाऱ्या विरोधातूनच काही महिन्यांपूर्वी काँग्रेसच्या एका पत्रकार परिषदेत शासकीय विश्रामगृह येथे वाद झाले होते. त्यावरून डॉक्टर अभय पाटील यांनी आपले पिस्तूल काढल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. अशातच काँग्रेसने हा सर्व स्थानिक विरोध दुर्लक्षित करून डॉक्टर अभय पाटील यांना लोकसभा निवडणुकीत उतरविले आहे. डॉक्टर अभय पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाल्याने आता अकोला लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत होण्याचे चिन्ह आहेत. 1 एप्रिल रोजी रात्री उशिरा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत काँग्रेस उमेदवारांच्या नावांची 10वी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये डॉक्टर अभय पाटील यांचे नाव आहे.